ऑनलाईन रम्मीचा डाव जीवावर बेतला, कर्जबाजारीपणातून तरुणाने पत्नीसह पोटच्या गोळ्याला संपवले. धाराशिव जिल्ह्याच्या काळजात खोल वार झाला. एका युवकाने फक्त स्वतःचं आयुष्य नाही, तर आपल्या पोटच्या लेकराचं आणि प्रेमातल्या नात्याचंही आयुष्य संपवून टाकलं. कारण काय? ऑनलाईन गेमिंग ऍप. एका तरुणानं ऑनलाईन गेममध्ये फक्त पैसाच नाही, तर अख्खा परिवार गमावला. हा गेम नव्हता, हा सिस्टमचा नरबळी होता. कुणीही जबाबदार नसल्याचं सोंग का? सरकार तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य म्हणतं, मुकी प्रेक्षक झालीय. पालक मुलगा शांत बसतो, फोनमध्ये रमतो म्हणत विसावलेत. समाज हे तर त्याच्या मनाचं कमकुवतपणा आहे म्हणत हात झटकतोय. आणि काही सेलिब्रिटी, इन्फ्लुएन्सर, भडवे आहेत ते, हो भडवे, दोन पैशासाठी जाहिरात करतात. हा गेम खेळा, पैसे कमवा, स्किल वाढवा म्हणजे काय? मोबाईलमधून नोटा निघणार का रे तुमच्या घरात? की त्या मोबाईलच्या पुढचं स्टेशन फासावर लटकणं होतंय? हा पहिला बळी नव्हता. हा शेवट नाही, सुरुवात आहे नव्याने चालू झालेल्या मृत्यूच्या बॅटल रॉयलची. हजारो तरुण या स्मार्टफोनच्या दारूत झिंगून आयुष्य गमावणार आहेत. तुम्ही विचार करताय आपल्या घरात असं होणार नाही, पण गेम सुरू झालाय आणि मृत्यूच्या गेममध्ये नेक्स्ट कोण हे कधी ठरतं का? हा खेळ थांबवा, नाहीतर एक एक करत सगळी घरं रिकामी होतील. कारण गेम हरलेलं बाळ आईच्या मांडीवर न हलणारा मृतदेह होतो आणि तेव्हा कोणतंच अपडेट, कोड किंवा टॉपअप कामाला येत नाही. आता तरी थांबा, नाहीतर पुढचा अपघात तुमच्या दारात असेल आणि मग उशीर झालेला असेल कायमचा. या देशाच्या पिढीला मोबाईलने झोपवलंय आणि ती झोप शेवटची होती. काहीतरी करा, नाहीतर गेम ओव्हर आहे.